नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
निमगाव मगराचे येथे कुस्त्यांचे जंगी मैदान. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, माढा लोकसभेचे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून कैलासवासी नानासाहेब विठोबा मगर यांच्या आठव्या पुण्यस्मरणार्थ निमगाव मगराचे तालुका माळशिरस येथे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान रविवार दिनांक दहा दोन दोन हजार एकोणीस रोजी दुपारी एक वाजता निमगाव येथे भव्य पटांगणावर होणार आहे. सदर मैदानाचे उद्घाटन मदनसिंह मोहिते पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज यांच्या शुभ हस्ते होणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार विजयसिंह मोहिते पाटील, सहकार महर्षी कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, शिवामृतचे चेअरमन धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरसचे आमदार हनुमंतराव डोळस, करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, पंढरपूरचे आमदार भारत नाना भालके, सांगोल्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, युवा नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, पंचायत समिती सदस्य अर्जुनसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाबाराजे देशमुख, किशोर पाटील, उत्तमराव फरतडे देशमुख, इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आप्पासाहेब जगदाळे, सांगोल्याचे युवा नेते श्रीकांत दादा देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर मैदानात पैलवान भारत मदने वागज बारामतीचा गोकुळ वस्ताद तालीम पुणे यांचे विरुद्ध पैलवान विजय गुटाळ जेऊर करमाळा गंगावेस तालीम कोल्हापूर यांच्यात लढत होणार आहे. तर दुसरी कुस्ती पैलवान सिकंदर शेख मोहोळचा गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान सुहास गोडगे राशींचा आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुणे यांच्यात लढत होणार आहे. कुस्ती शौकीनां पैलवान हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कुस्तीचे समालोचन करणारे पैलवान शंकर पुजारी जिल्हा कोल्हापूर यांना बळीराजा ग्रुपतर्फे कुस्तीतील शेलार मामा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी आपण सदर कुस्ती मैदानात उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र केसरी व्यायाम मंडळ, श्री बाबासाहेब मगर मित्र मंडळ व सरपंच ग्रामपंचायत निमगाव मगराचे यांनी केलेले आहे.